नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, मी माझ्या आवडत्या ठिकाणी आलो आहे, ते म्हणजे माझ्या मागे पाहू शकता धारदेव. हे माझं आवडतं ठिकाण. मित्र हो, अतिशय शांततेचं वातावरण, इथं कोणी येत नाही जात नाही. आणि मेन आहे पावसाळा, पावसाळा सुरू झाला आहे. तर मित्र हे वातावरण पाहू शकता, हे बघा, हा आहे समोरचा व्ह्यू. हा आमचा धारदेव. आणि हे आहे मोठं वडाचं झाड. मित्र, तुम्हाला मी माझं गाव दाखवणार आहे. शाळा, हायस्कूल आणि ओव्हरऑल पाचेरी आगर गाव हा कसा दिसतो उंच टेकडीवरून. चला तर मग पाहूया. मित्र हो, ही माझी भुवडवाडी. हे बघा, हे इथून सुरू होते. हे बघा डिकेनचं घर. आणि ही संपूर्ण भुवडवाडी. पाहू शकता. हा, हे आमचे विला दादा. दादा कसे आहे, बरं आहे ना? हो. हे बघा, ही गावची मंडळी आहे आमची. मित्र हो, साईबाबांचं मंदिर, आमच्या भुवडवाडीचं साईबाबांचं मंदिर पाहू शकता. आणि हे आहे आमचं सभागृह. चला आपण साईबाबांचं पहिले दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊ.
मित्र हो, साईबाबांचं दर्शन तर झालं आहे, आता आपण पुढे जाऊ. मंडळी, ही सर्व भात शेतीची जागा आणि इथून सुरू होते मधलीवाडी. हे बघा, ही पूर्ण अशी वरती लगभग पन्नास साठ घरांची ही वाडी आहे पूर्ण. हे पहा, हे आहे भात, आता सर रुजतंय. ही पूर्ण वरपर्यंत, अगदी वरच्या रस्त्यापर्यंत मधली वाडी. आणि हे आहे मधल्या वाडीचं सभागृह. हा मंडळी, हे आमचं गावाचं सभागृह. आणि ज्या वेळेस होळी असते, होळीचा सण, त्यावेळेस रंग होळीच्या नंतर पाच दिवसानंतर रंगपंचमी, आणि रंगपंचमीला इथे मोठी साण भरते. हा इथे होम तयार होतो. कालिका मातेची पालखी इथेच येते. हे पाहू शकता, हे आमच्या पाचेरी आगर गावाचं सभागृह आणि ही रा मधलेवाडी. आणि त्यानंतर ही आहे गुरवाडी, अगदी पूर्ण वरपर्यंत. मित्र, ही आहे माझी शाळा, पहिली इयत्तेपासून सातवी इयत्तेपर्यंत. आपण जवळ जाऊ आणि पाहूया, दाखवतो तुम्हाला माझी शाळा. मित्र, हे पाहू शकता, जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक केंद्रीय शाळा पाचेरी आगर नंबर एक. मित्र, ही माझी शाळा. इथे पहिली, दुसरी आणि तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि हे नवीन बांधलं आहे, पाहू शकता महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची प्रतिमा. आणि ही माझी आदर्श शाळा. मित्र, लहानपणीच्या आठवणी आल्या की इथेच मी खेळलो ह्या पटांगणामध्ये आणि खूप मजा होती, ओव्हरऑल खूप मजा होती. मस्त अगदी लहानपणीचे दिवस आठवले मला. आणि ज्या वेळेस दिवाळीनंतरच्या स्पर्धा असायच्या तर ह्या पुढच्या चोंड्यांमध्ये आम्ही प्रॅक्टिस करायचो. खो खो, कबड्डी, लांब उडी, उंच उडी, खूप मज्जा होती. मित्र, लहानपणीचे दिवस भारीच होते. हे पाहू शकता, खूप मस्त अशी माझी शाळा आहे. आणि मित्र, तिकडे अंगणवाडी आहे, तुम्हाला दाखवतो ती पण जवळून पाहूया आपण. ही पहा मित्र, माझी अंगणवाडी आत्ता नवीन बांधली आहे. मित्र, पहिली जुनी होती त्यावेळेस, आता ही पहा, ही नवीन बांधली आहे शाळा. पाचेरी आगर अंगणवाडीसाठी कृष्णा गुणाजी वेलोंडे यांनी विनामूल्य जागा दिली. हे पहा, वाव. आणि ही आहे इकडे गुरववाडी. हे पाहू शकता, ही संपूर्ण गुरववाडी. मित्रो, आणखीन पुढे जाऊया आपण. ही पूर्ण अशी गुरववाडी आहे. मंडळी, हे पाहू शकता, हे आमच्या सोसायटीचं दुकान आहे. सर्व किराणा स्टोअर, हे सोसायटीचं दुकान आणि त्यानंतर पुढे शेखर शेठचं दुकान.
आता मित्र आपण ग्रामपंचायत बघूया. मित्र, हे पाहू शकता निर्मल ग्रामपंचायत पाचेरी आगर, ही आहे आमची ग्रामपंचायत. इथे ध्वज फडकवला जातो. आणि मित्र, आता पुढे जाऊया, माझं हायस्कूल दाखवतो तुम्हाला. मित्र, हे माझ्या आत्याचं घर, गुरं चरवून आलेत. व्हिडिओ यूट्यूब यूट्यूब हो.
यूट्यूबला काय? बरं आहे.
हे पहा, हे माझं माझ्या अक्काचं घर, आत्याचं. आत्या. मित्र हो, हे आहे माझं हायस्कूल, आठवी नववी दहावी. पाहू शकता, महात्मा फुले माध्यमिक विद्यालय पाचेरी आगर. आणि हे माझं हायस्कूल, हे कार्यालय ह्या साईडला. हे पहा, हे कार्यालय आणि हे दहावीचा वर्ग. त्यानंतर हा इकडे नववीचा वर्ग आणि तिकडे आठवीचा वर्ग. मित्रो, शाळा हायस्कूल म्हटलं की आठवण येते ही लहानपणाची. खूप छान दिवस होते ते. महाराजांची प्रतिमा इकडे आहे, खूप छान. चल तर चला आणखीन पुढे जाऊया आपण. आता मंडळी, ओव्हरऑल पाचेरी आगर गाव हा कसा दिसतो हा ह्या डोंगरावरून आपण पाहूया. चला तर मित्रो, हे पाहू शकता पाचेरी आगर हे गाव हे असं आहे. हे संपूर्ण पाचेरी आगर हे गाव. आणि मित्रो, ह्या डोंगराच्या पलीकडे आंबेरे खुर्द हे गाव.
मित्रो, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle आणि हो, येवा कोकण आपलोच असा. Thank you.